मी धारूरच्या शिवाजी महाराज चौकात म्हणजेच बसस्टँड परिसरामध्ये आहे. मात्र याच ठिकाणी पाहिला गेलं तर मतदारांचा कौल जो आहे तो नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काही मतदार देखील माझ्यासोबत आहेत. दादा, प्रॉपर इथलेच आहे, स्थानिकचेच आहेत का? काय वाटतं, या वर्षीची निवडणूक कोणत्या मुद्द्यावरून होईल?
ह्या वर्षी निवडणूकचा मुद्दा म्हणजे महत्त्वाचा आहे ती पाण्याचा प्रश्न मार्गी लागणं ही धारूरकरांची इच्छा आहे. त्या हिशोबाने आता सगळे पक्षाचे जे अध्यक्ष आहे एकमेकाशी रस्सीखेच चालू आहे. त्या
किती दिवसाला पाणी सुटतंय?
सध्या धारूरमध्ये 15 दिवस महिनाभर पाणी येत नाही. सर,
कसं बाकी कसं भागवताय मग बाकी?
सध्या धारूरची परिस्थिती पाण्या म्हणजे म्हणजे लई ही आहे. विकत पाणी, टँकरनं पाणी घेऊन आम्ही पाणी पितात आणि हे जवळपास 20 वर्ष झाले धारूरमध्ये पाण्याचा प्रश्न आहे ती आहे. उगा
त्याच्यामध्ये खरं तर तुमचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो कोण मार्गी लावू शकतो असं तुम्हाला वाटतंय का काय?
आता सध्या तर आम्ही सगळ्यांना हे करून बघितलं, आश्वासन तर जी यायले इलेक्शन आले की आश्वासन भरपूर देऊन जातात की बाबा धारूर शहराचा विकास करू, तुम्हाला 2 दिवस आड पाणी देऊ, पण इलेक्शन झाले की सगळे आपापल्या कामाला लागतात, ती त्यांचे आम्ही आमचे.
आता दुसरा एक प्रश्न, तुम्ही स्वतः रिक्षा चालकच आहेत ना? काय एक 5-10 वर्षामध्ये तुमचे ज्या ज्या ठिकाणी तुम्ही धारूरच्या कॉलनीमध्ये वार्डामध्ये जात आहेत, कोणत्या सरकारच्या कार्यकाळामध्ये रस्त्यांचा विकास झाला असं तुम्हाला वाटतं?
भाजपच्या.
भाजपच्या. काय बाकी आणखीन धारूरकरांना आता त्यांनी पाण्याची समस्या सांगितली, आणखीन कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं?
पाण्याच्या, पाणी पुरवठा, बाकी काय रस्ते तर आहेतच, नाले आहेत, शहरामध्ये घाण बी पसरलेली आहे, त्या घाणीवर कोणाचं लक्ष नसतंय. कंत्राटदार कामाला लावलेले आहेत, ते व्यवस्थित काम करत नाहीत. नगर परिषदचे कर्मचारी काय असतात ते कर्मचारी काम व्यवस्थित करीत नाहीत. असे लक्ष द्यायला पाहिजे, जे नगराध्यक्ष होतील त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
आता पाण्याचा प्रश्न असेल किंवा स्वच्छतेचा प्रश्न असेल, तुम्हाला काय वाटतं कोण हे व्यवस्थित करू शकतो? जर नगराध्यक्ष कोणत्या पक्षाचा झाला ते काम करू शकतो असं तुम्हाला वाटतंय?
अर्जुन बाप्पा गायकवाड जर झाले तर हे पूर्ण सगळं करतील.
कोणत्या पक्षाचे ते?
तुतारी पक्षाचे, राष्ट्रवादी.
तुम्ही प्रॉपर आडस का? तुम्ही धारूरचेच म्हणजे शहरातले, मग ग्रामीणमध्ये येत आहे, ग्रामीणमधले येत आहेत का? बाकी ऑदर खरं तर या प्रतिक्रिया खूप काही सांगून जातात. इकडे थोडं अलीकडे या. काय किती सगळे रिक्षा चालक वगैरे इथं?
100 एक रिक्षा आहे इथे सगळे.
बाकी व्यवसाय वगैरे व्यवस्थित होतात का?
व्यवसाय 8 महिने व्यवसाय चांगले चालतात, 4 महिने कारखाने जे गेले तर धारूर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त जे फटका बसतंय ते धारूरला. धारूरला फक्त आठवडी बाजार असल्या त्या दिवशीच आमचे रिक्षाचे धंदे चालतात. एरी 200 रुपयाच्या वर येत नाही, माणूसच येत नाही.
काय थोडं दादा इकडे अलीकडे या.
आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, किती दिवसाला किती हे होतंय तुम्हाला इन्कम होतं याच्या माध्यमातून? 1000, 1500?
500 रुपयाच्या मध्येच होते, 500 रुपयाच्या मध्ये.
त्याच्यामध्ये डिझेल वगैरे?
डिझेल त्याच्यामध्ये 200-300 रुपये डिझेल जाते, 150 रुपये चहा पाणीचा खर्च होत आहे, 101 रुपये घरी जातात. दुसरं काय उद्योग बी नाही इथं करायला, त्याच्यामुळं रिक्षा आहे हीच आमचा एक निवारा शिवारा म्हणायचा याला.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया इकडे आणखीन जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. प्रॉपर धारूरचे कोण आहेत? धारूर, प्रॉपर धारूर. काय आहे, धारूरकरांना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय?
अडचण म्हणजे पाण्याचं गोष्ट आहे,
पाणी. कोण वाटतंय कोण पाण्याचा प्रश्न मार्गी लावू शकतं?
शकत नाही, काय नाही. किती बी गेले किती बी गेले तर 50 वर्ष झाले विकत पाणी घेऊन प्यायलो, 10 रुपयाला उन्हाळ्यात घागर घ्यायलो, काय अजून
आता काय हे 2-4 पक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तुम्हाला काय वाटतं बरं, तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे?
ती काय सांगता येत नाही.
ऐन वेळेलाच ठरवायचं.
हां, ज्या दिवशी शिरलं मध्ये घरामध्ये त्या दिवशीच कळणार आहे की काय करायचं ते.
मला एक सांगा, आणखीन जे मागच्या वेळेस ज्यांनी नगराध्यक्ष पदाचा कारभार पाहिला त्या लोकप्रतिनिधीला तुम्ही 10 पैकी किती गुण द्याल त्यांच्या कामाबद्दल?
त्यांच्या काय काय मीच रोडच झालेलं आहे.
नाही, 10 पैकी गुण तुम्हाला द्यायचे तर गुण किती द्याल तुम्ही?
आम्ही काय द्यावा,
5 गुण, 7 गुण, 2 गुण असं काय?
5-6 द्यावा,
आणि त्यानंतर प्रशासनाने, म्हणजे बऱ्याच वर्षानंतर या निवडणुका होतात, त्या प्रशासनाच्या कामाबद्दल त्यांना किती गुण द्याल?
त्यांना काय इतकं माहीत नाही.
प्रशासनानं काही काम काही केलं का नाही आता?
केलं म्हणजे रोडच केलं नुसतं, सडक
त्यांना काही गुण देणार का नाही प्रशासनाला?
देऊत ना त्यांना
किती 10 पैकी किती द्याल?
15 10.
10 पैकी 10 म्हणजे लोकप्रतिनिधीपेक्षा बरोबर
नाही नाही, रोड फक्त चांगलं झालं, इतकं सरळ केलं, बाकी दुसरं सगळी अडचण आहे.
10 पैकी 10 दिले तुम्ही त्यांना गुण. तुम्ही प्रॉपर धारूरचेच का? बर, तुम्हाला कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय त्या वार्डामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही पाहता? किती प्रभागमध्ये राहता तुम्ही?
एक एक
काय एक मध्ये कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय?
अडचणमध्ये रोड नाही बरोबर, पाण्याची व्यवस्था नाही बरोबर, नाली नाही बरोबर. त्या हिशोबाने लवकर करावा काम चांगला. काम चांगलं केलं तर चांगला माणूस येईन.
ह्याच्यामध्ये बरेच पक्ष आहेत, राष्ट्रवादी, शिवसेना, अजित पवार पक्ष, हे बरेच पक्ष आहेत. तुम्हाला काय वाटतं बरं याच्या यापैकी तुमचा कौल कुणाच्या बाजून असं काही सांगता येईल का?
आता असं सांगता येणार नाही, टायमावरच सांगता येईन ती कोण आहेत.
काय इथलं जे वातावरण आहे, राजकीय समीकरण निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये प्रत्येक दिवशीला वातावरण वेगवेगळं बदलतं असं?
ते तर रात्रामध्ये बी बदलतं आहे आणि दिवसात बी बदलतं, त्याला सांगू शकत नाही कोणी, काय बी होऊ शकतं.
हां.
तुम्ही प्रॉपर धारूरचे कोण कोण आहेत? तुम्ही का? दादा, मला एक सांगा, इकडं थोडं अलीकडे या, अलीकडे या. तुम्हाला काय वाटतं, कोणत्या अडचणींना धारूरकरांना सामोरं जावं लागतं?
माझ्या माहितीस तो आजपर्यंत धारूरचा कुठला विकास झाला कार्यकर्त्यांनी केलेला मला दिसत नाही. धारूरला चारी बाजूनं तळेत, पण अजून तर पाणी भेटलं नाही. दुसरी गोष्ट, घरा नाल्या, खड्डे, रस्ते, इकडला रोड आढळ त्याला कोणी पाहिलं नाही.
त्यांना पाणी उशालाच फक्त कोरड घशाला म्हणायचं असं.
कोरड घशाला आजपर्यंत कुठंच काही झालेलं नाही. मला एक वाटतं की कुणीही असू द्या, कुठलाही असू द्या माणूस, धारूर आणि धारूरच्या विकास कामासाठी झटणारा हा माणूस पाहिजे आम्हाला, बाकी काही नाही.
कोणता पर्याय आता कोणता निवडणार तुम्ही?
तर पर्याय निवडायला आता नक्की काय सांगता येईल आता पर्याय आता
मला आणखीन एक सांगा, ह्याच्या माध्यमातून भाजप असेल किंवा भाजपनं ज्या पद्धतीने इथं काम करते भाजप, त्याला 10 पैकी किती गुण द्याल बरं तुम्ही?
हे पब्लिकला माहीत असते. मी एक गुण पब्लिकला माहीत असतात, आम्हाला आमच्याही मनामध्ये असते.
गुण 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 कोणती?
नक्की जे काम करतंय त्याला गुण मिळणारच आहेत, सांगायची गरज नाही. हा,
म्हणजे तुम्ही त्यांना गुण वगैरे असं काही देणार नाहीत, गुण वगैरे देता येणार नाहीत का?
पब्लिक गुण देणारच आहे ना,
डायरेक्ट मतदानाच्या माध्यमातूनच.
डायरेक्ट गुण देणार.
बर, आणखीन इकडे धारूर मधले कोण कोण आहेत? या विशाल भाऊ, काय वाटतं, तरुणांना रोजगार उपलब्ध कोण करून देऊ शकतं या 3-4 पक्षापैकी?
हे चार पक्ष आहे, शिवसेना आहे, तुतारी आहे, पुन्हा घड्याळ आहे, पुन्हा त्यामध्ये
कोण कोण तुम्हाला म्हणजे तरुणांसाठी किंवा रोजगार?
सध्याला तर तुम्हाला सांगतो, चारही पक्षाची इथं सत्ता आलेली आहे धारूर शहरात, पण रोजगार कुणीच निर्माण करू शकलं नाही आत्तापर्यंत. पर मी असं सांगतो, ते तरुणांनी तिसरी आघाडी उभा करायची गरज होती धारूर शहराला, पण तरुण काय पुढे आलेले नाहीत यातून म्हणजे स्पष्ट दिसतंय. मग त्यांनी येणे गरजेचं होतं.
म्हणजे आता पक्षावर विश्वास राहिला नाही.
नाही ना, पक्षात नाही. मग ह्याच्यामधून तुम्हाला सांगतो, जे अपक्ष जे थांबलेले आहेत त्यांच्या कोणतरी धारूर शहरातील नागरिकांची थोडीफार अपेक्षा आहे म्हणायचं, काय अडचण नाही.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या प्रतिक्रिया खूप काही सांगून जातात, मात्र जनतेचा कौल कुणाला यावरून आपण स्पष्ट अंदाज लावू शकत नाहीत. मात्र आणखीन काही नवीन घडामोडी या धारूरमध्ये घडतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र दिवसाला वातावरण जे आहे ते धारूरचं या ठिकाणी बदलत असतं, अशा प्रतिक्रिया देखील खास करता येतानाचं चित्र पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, बीड, धारूर.